राम राम मंडळी, कलम 302 vlogs या आपल्या मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. खऱ्या अर्थाने मला आता असं वाटायला लागलं की 2025 नंतर येणारं युग ही थोडा एक वेगळा समाज तयार होणार आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे लग्न न केलेली, लग्न न जमलेली अशी तरुण पिढी, वेगवेगळ्या प्रकारचं कृत्रिम स्त्रीयोनी विकत मिळते बघा, त्या काय म्हणतात त्याला, ती वेगवेगळ्या नाही का आपण ते फोन करून पाठवलं की ती घरी घेऊन येतात, ती बोचकं घेऊन पाठीमागं, तसली लोकं अशा प्रकारचे सेक्स करण्याच्या डॉल बावल्या असं युग तयार होणार आहे. ते लग्न करणार नाहीत जिवंत स्त्रीशी आणि ते लोक आयुष्यभर जगतील, अशी एक नवीन युग चालू होईल. स्टोरी तशी घडली, भयानक पद्धतीने बाईने नवरा ठोकलाय, म्हणजे खलास केलाय. आणि नेमका काय विषय आहे, आता मला लय वाईट वाटतं असल्या घटना सांगा, पण घटना परवा दिवशी घडली आहे, तर त्यामुळं तुमच्यापर्यंत पोहोचवणं माझं काम आहे आणि ऐकणं तुमचं काम आहे आणि त्यातून बोध घेणं हे सुद्धा आपलं काम आहे. नेमका काय विषय आपण बघू आता. बुलढाणा आपला जिल्हा आहे, देऊळगाव राजा तालुका आणि गिरोली खुर्द नावाचं गाव आहे. आता या ठिकाणी बाबासाहेब मस्के हा पुढारी आहे, गाव पुढारी म्हणतात त्याला. आता पुढाऱ्याचं काम काय आहे तुम्हाला सांगू की बाबा गावातली वाद तंटा अमकं तमकं जाऊ न देणं, गावची व्यवस्था अमकं तमकं, वारसा निधीचा वापर सगळं आहे असं करणे. एखाद्या विशिष्ट पक्ष कुठला पक्ष असतो त्या पक्षाचा अंडर तो काम करतो. आले इलेक्शन, आमदारकी येऊ खासदारकी येऊ, ह्या लोकांना पैसे मिळतात आमदाराकडून की तुम्ही काही ठेवा, सगळ्या महाराष्ट्रातलं सांगतोय तुम्हाला मी, नुसता ह्या सरपंचाचा विषय नाही, तुम्ही काही ठेवा आणि काही वाटा बुवा, ते मतदान सकाळी पारी आणा मारून घ्या द्या, परत नेऊन मतदान पाठवा, असले कामं असतात. हा बाबासाहेब मस्के त्यांची पत्नी माजी सरपंच ह्या माणसाची, आत्ता पण हा माणूस सदस्य आहे, ग्रामपंचायत सदस्य, समजा सरपंचपदी नसेल पण सदस्य आहे, गाव पुढारी. आणि हा गिरोली खुर्द या गावात सक्रिय आहे, त्याचं कामकाज आमकं चांगलं. आता ही सगळं चांगलं असताना वांगल्यात शिरायची काय गरज आहे का? पण मनुष्य देह असा आहे, चांगलं खावतच नाही काहींना, तुम्हाला सांगतो. हा किडा असा वाळवाळ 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 करतो यांचा, यांना अक्कल पाहिजे की बाबा कमीत कमी आपण असं वागलं पाहिजे की तुझ्याहून नाही राखेचा डबा पडला पाहिजे, तुझ्या कुटुंबावर नाही पडला पाहिजे, मुलांच्या ह्या सगळ्या लोकांच्यावर त्याचा परिणाम नाही झाला पाहिजे. समाज समाजाचं काम परफेक्ट करतो, ध्यानात ठेवा. तुम्ही जर एखाद्या गुन्ह्यात आत गेला ना तर समाज तुमच्या मुलांना टोचून टोचून जखमी करतो. ह्या सगळ्या गोष्टी कळणं गरजेचं आहे, लोकांना कळत नाही. माज महिना करायचा, दाबून करायचा पैसा, लाख लफडी. आता ही घटना कशी, हा बाबासाहेब मस्के त्याचा खास जीवाचा जीवलग मित्र आहे, त्याचं नाव आहे ज्ञानेश्वर मस्के.
बरेच वर्षापासून एकत्र. ज्ञानेश्वर मस्के हा जालना पोलीस दलामध्ये, आपण त्याला RTO म्हणतो का, RTO पदावर हा पोलीस कर्मचारी, रस्ते वाहतूक आणि सुरक्षा अधिकारी, चांगली जोडीदार. आता तर तो ज्ञानेश्वर मस्के हा देऊळगाव राजा, सध्या अंबड चौफुला या ठिकाणी राहतोय. एक पत्नी आणि दोन मुलं. ओके रिपोर्ट. कार्यक्रम चांगला आहे, चालले, पोर इंग्लिश मिडियमला शिकतात, बायको घरात दोन टाईम डबा द्यायला, हे पोलीस सेवेत मग नाही, ड्युटी असती, सगळे व्यवस्थित चाललं होतं ना. तर हे जो बाबासाहेब मस्के त्याचा जोडीदार आहे, हा घरी येणं जाणं होतं. त्यामुळे मी हजार वेळा सांगत असतो, 2025 नंतरचा काळ असा राहिला नाही की मित्राला आवर्जून बोलावं आणि त्याला म्हणा घरी म्हणा जेवून जा, बायकोला म्हणा स्वयंपाक करून वाढ बरं आम्हाला. हा, ती बाई बी अशी आहे, तिला अक्कल पाहिजे. ह्या ज्ञानेश्वर मस्केची पोलीस कर्मचाऱ्याची बायको, गव्हर्नमेंट सर्वंट नवरा मिळत नाही लोकांना, मिळाला आहे. दोन सोन्यासारखी मुलं आहेत, त्यांचा अभ्यास घ्यावा, त्यांचं हे करावा. काय तुझी प्रॉब्लेम हे हे कोण जात नाही ह्या गोष्टीकडे लोक. तिचा काय शारीरिक प्रॉब्लेम होता, काय रक्त तपासावा बुवा, काय वंदनवायू भडकला का बुवा, ते नसेल तर बाबा स्वतःचा नवरा सोडून ही आकर्षितच कशी काय होते दुसरीकडे, हेच मला अजून गावलं नाही. देवाला गावलं नाही तर मला गाव गावायचं. हां, आणि आपण विचार करणारी माणसं फक्त. ती बाई तर त्यांनी पटवली. आता तो मस बाबासाहेब मस्केची मैत्रीचं वाटोळं करून तो मस प्रपोज केलं, लाईन मारली, काय होईल का काम, आहे का आंबाटवलं, काही म्हणीन त्यो. पण अशा प्रकारचे अनेक केस समाज, हे फक्त परवाची घटना घडली म्हणून तुम्हाला सांगायचं. अनेक आहेत तो काही म्हणन, हिने रिस्पॉन्स द्यायला पाहिजे ना, नाही द्यायला पाहिजे ना, दिला नाही दिला, हिने दिला, हा दिला की विषय संपतो. अनैतिक संबंध चालू होत्या, झाला कार्यक्रम चालू यांचा, कसे करायचे कुठं करायचे त्यांच्या जीवाला माहीत, आपल्याला काय सांगता येणार नाही. पण याचा परिणाम बघा किती. आता ही जी दोन जीव एकत्र आल्यात, एकतर गाव पुढारी, सरपंच, सदस्य, आणि सरपंच माणूस असा असतो की त्या सरपंचाचं लोकांचं सगळ्यांचं लक्ष असतं त्याच्यावर. म्हणजे गावचा प्रथम नागरिक सरपंच असतो किंवा माननीय व्यक्ती अमकं तमकं, त्याचं वागणं सगळ्यापेक्षा चांगलंच पाहिजे, असा विषय. इथं परिस्थिती वेगळी झाली. अशा प्रकारचे अनैतिक संबंध प्रस्थापित झाल्यामुळं कोण मोठ्याचं कोण काय बोलून दाखवत नाही, चलून द्या म्हणतात. असं आहे. काहीतरी घटना ह्याच्या पाठ्यामध्ये आली असेल, ते झालं ना की चार मुलांचा परिणाम होतो, अख्ख्या त्या कुटुंबावर होतो, ह्या कुटुंबावर होतो, वाटलो जातो, कोणाच तरी जीव जातो. या घटनेमध्ये यांचा रंगारंग कार्यक्रम चालू झाल्यानंतर ही घटना म्हणजे कुठे गेलती, काय गेलती, डाऊट यायला पोलीस येते. तो जरी आणि पोलीस होता तो ज्ञानेश्वर मस्के, हा त्याची ड्युटी सांभाळून घराकडे लक्ष असतंच ना माणसाचं. शेवटी तो घरातला ही आहे म्हणजे कर्ता पुरुष आहे, लक्षात घ्या, त्याच्यामुळं घर चालतंय सगळं. मग एक बाजू बाईने सांभाळायला नको का? आणि बाई जर अशी त्याच्या जोडीदाराबरोबर जात असन तर चुकीची घटना होती. मग हिथं काय असं झालं की त्यांनी थोडा विषय कानावर आल्यावर आबरूच्या भीतीने माणूस दमदाट, चुप, हे असं करू नको, नीट वाग, अमकं कर, त्याच्या आईला फोन कर, हे कर, हे प्रयत्न करतो माणूस. असा प्रयत्न चालू केल्यावर ह्या प्रेमी युगलांना वाटलं हा आमच्या प्रेमात अडसर आहे, याला दूर केला पाहिजे. त्या बाबासाहेब मस्केने विचार केला की म्हणला हमारे पास पैसा है, सब कुछ है, सब कुछ है, सामान है, तू काळजी करू नका, मी आहे ना म्हणला. पुढारी पण नको तिथं दाखवायला गेला हा माणूस, जा दाखवून द्या. त्या जालन्याचा एक प्रसिद्ध गुंड आहे बघा, त्याला टोपण नावाने सगळी टायगर म्हणतात. आणि ह्या टायगरला म्हणला अशी सुपारी द्यायची. आता ते गुंडांचं कसं असतं, किती रुपये देतो, पण मला नाही होय नाही होता, 6 लाख रुपये व्यवहार ठरला, 6 लाख रुपये त्याला दिलं ह्या बाबासाहेब मस्केने. ह्या पोलिसाचा काटा काढ बघा आता दुनिया, 6 लाख रुपये दिले अहो ती खुश झालं. आता काय काय मोठे गुंड असतात ते स्वतः काम करीत नाहीत, ध्यानात ठेवा. त्यांच्या हाताखाली पंटर असतात, रोटी पंटर काय त्यांना द्यायचं काय, ती कधी तुरुंगात राहा कधी बाहेर राहा, ते चालू असतं. ते अंडरवर्ल्ड हा वेगळा विषय. त्यांनी 2 पंटर दिले, मला हे तुमचं काम करत्यान. तारीख उजाडली 29 मार्च, बघा म्हणजे आज किती तारीख आहे, 2 तारीख, 29 मार्चला संध्याकाळी मर्डर झाला आहे. विषय असा झाला की हा बाबासाहेब मस्के एक स्विफ्ट गाडी पोलिसाचीच, ते जोडीदार म्हणलं चला प्यायला, आणि मग हे गेल्यात कुठे देऊळगाव राजा महामार्ग, त्याच्यावरच्या बारमध्ये गेली. त्या बारमध्ये CCTV footage सुद्धा पोलिसांनी सगळं हस्तगत केलं आहे. आता त्या बारमध्ये गेली, याला कच्चून पाजली, ते पेले थोडे थोडे, कारण मर्डर करायचं ना, जास्त पिऊन जमत नाही असं असतं. मग बाबासाहेब मस्के गाडी चालवायला शेजारी पुढच्या सीटवर बसावला, ज्याला मारायचं ते ज्ञानेश्वर मस्के पोलीस, पाठीमागवर ते पंटर 2 गुंड ते मागं बसलेले. अंधार सोडून थोडी गाडी आत गेली, अंधारात गेली, ते थांबायचं म्हणलं काही जोडीदार सांगता येत नाही, लगेच थांबला काल थांबला. पाठीमागच्या दोघांनी रशीने गळा आवळला बा पुढच्या, सोपं असतं, शिटा असतं, आधार असतो, कचकट इकून एकाने ओढा इकून एका ओढा, पोलीस खलास. हा ज्ञानेश्वर मस्के जीवानीशी गेला पोरगा. हे कृत्य केल्यानंतर त्यांनी डोकं लावलं, त्यांच्याच गावाजवळ आले ते. गावाचं नाव आहे गिरोली खुर्द, आणि तिथं RJ international school आहे आतमध्ये, त्या रोडला त्या समोर आले, ती गाडी साईडला लावून दिली. ह्यांना असं वाटलं की बाबा दारूच्या झाल्यामुळं मेला बिला असं किंवा अटॅक आला, काही आपल्यावर काही यायचं नाही, तिथून उतरून ते निघून गेले. दुसऱ्या दिवशी सकाळी जसं लोकांनी ते बघितलंय आणि पोलिसाचं हे झालं म्हणल्यावर सगळ्यात आधी पोलीस अधीक्षक विश्व पानसरे, माणूस खतरनाक बरं का ह्यो. हा, खऱ्याला खरं, खोट्याला खोटं. ते विश्व पानसरे पोलीस अधीक्षक आहेत. त्यांनी आदेश सोडले, स्वतः बी हजर आणि अख्खी टीम मग मदतीला असतीच, सगळे तिथं हजर झाले. काय विषय नाही, PMला नेलं, सगळं हे केलं. आता हे आरडाओरडा हे ते चालू असतं नकली नाटकं, त्याचा काय विषय नाही. पोलिसाचाच मर्डरचा विषय होता, त्यामुळे पोलीस जरा गांभीर्याने घेतला असं असं पण असेल काय. पण पोलीस अधीक्षक विश्व पानसरे, उपविभागीय पोलीस अधिकारी मनीषा कदम आणि पोलीस निरीक्षक अशोक लांडे यांचं पथक, सगळ्यांनी घेरा घातला बा. म्हणले एक सुद्धा बारीकचा बारीक पुरावा नाही सुटला पाहिजे. असा कार्यक्रम तुम्हाला सांगतो गदाळ केला यांनी. हा, करेक्टच. पोलिसांनी जर असं 100% एफर्ट लावून, ताकद लावून काम केलं तर कुणी सुटत नाही. पण महाराष्ट्रात बऱ्याच ठिकाणी तसं होताना दिसत नाही. त्यांनी ते PMचा रिपोर्ट गळा आवळलेला, ही कुणी आवळला असन, मग दारूचा अंश सापडला, सगळे CCTV footage हे सगळं चेक केलं, त्यांना आरोपी कळले, सगळे केले. 4.5 तासामध्ये सगळे उचलले बघा, 4.5 तासात फक्त. आणि त्यांना उचलून रपकावली ना की ते ते बाईचं बी नाव आलं पुढं, मयताच्या बायकोच अनैतिक संबंधामुळं हा विषय झाला. संपूर्ण देऊळगाव राजा किंवा या बुलढाणा जिल्ह्यामध्ये या घटनेची 2 दिवस झाले चर्चा आहे. पण अशा प्रकारे ही घटना घडली. 4.5 तासात उचलले आरोपी. आता ही घटना याच्यातून बोध समाजाने एवढा घेतला पाहिजे. चार मुलांचं आयुष्य बरबाद झालं का नाही? चार मुलांचं आयुष्य बरबाद झालं. दोन त्या बाईची पोरं, त्यांची आई बी गेली, नवरा गेला. हा, असं होतं ना. हा पुढारी, इज्जत गेली समाजातली. म्हणजे इतक्या वेळ समाजासाठी तुम्ही वेळ देऊन उपयोग काय झाला? कशामुळं? 3 इंचा पायी. त्याच्यामुळं जेवढं तुम्ही अशा अनैतिक गोष्टीपासून लांब राहतान तेवढा तुमचा फायदा आहे. नाही तर तुमचा करेक्ट कार्यक्रम करायला मी नाही, नियती टपलेली. रामकृष्ण हरिमाऊली.